आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी, अहमदनगर दौऱ्यावरती असताना राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी वांबोरी नगर रस्त्यावरती खड्डे बुजवण्याच्या कामाची पाहणी केली. यावेळी खड्डे बुजवण्याच्या कामात डांबर खडी प्रमाणात नसल्याचं लक्षात आल्यानंतर तनपुरे यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं.
ते पॉटहोल बुजवण्याचं काम हे असं नाही चालणार. असं ते आपलं हे पैसे एक तर आणायला इथं एवढे नाकेनऊ येतात पैसे आणता आणता, आणि असं जर उपयोग होणार असेल पैशाचं मला नाही चालणार अजिबात.
फाट्यावरच आहे इथं नाही का? आपण मंदिरात त्या रोडवर तिकडे नाही मंदिरात.
तुमचा तो कोण इथला इंजिनियर सस्पेंड झाला पाहिजे मला इथं. ते असं कसं म्हणजे आपण करत राहायचं करत राहायचं आणि दरवर्षी हेच करत राहायचं असं काय?
ठीक आहे, मग विचारा मग.
मला तर माहित नाही तुमची टेक्निकली कुठली डिव्हिजन आहे काय ते, पण जो कोण इथं इंजिनियर इथं आहे तर मला सस्पेंडच झाला पाहिजे, नाही तर मी ते मोठा नाही तर इश्यू करू ह्याचा विषय मला एकदम जरा काय मला उद्या उद्या सस्पेंड पाहिजे माणूस इथला कोण. असं नाही चालत हो. एवढं जनतेच्या आपण पैसा आणणं इथं फार कसे पैसे आणायला किती घाम हे होतं सगळं ना, असे पैशाचं वेस्टेज आहे सगळं हे सगळं काय दर दरवर्षी हेच करत बसायचं का आपण? खड्डे बुजवत बसायचे नुसते. ते तवले तवले म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत कोण तवले.